सागर, आपण पाहतोय मोदींचे महाराष्ट्रातील पाच शिलेदार ठरले आहेत, मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या संदर्भातले काही अपडेट करू शकले का? त्यांना फोन आलाय का?
अ, अद्यापही प्रफुल्ल पटेल हे वेटिंगवर आहेत अशी अ, माहिती उपलब्ध होतीये. रामदास आठवले आर पी आय यांना देखील आत्ता काही क्षणांपूर्वी फोन आला होता, त्यामुळे राम रामदास आठवले यांचं मंत्रिपद अखेरच्या क्षणी निश्चित झालेलं आहे. दलित स संप्र समुदायामधले विषय आहे, कारण की यावेळेस लोकसभेमध्ये दलित वोटर फार महत्त्वाचा की फॅक्टर ठरला, यामुळे कदाचित रामदास आठवले यांना परत एकदा संधी आवर्जून देण्यात आलेली आहे. काल रात्रीच देवेंद्र फडणवीस यांनी रामदास आठवले यांची भेट घेतली होती आणि आत्ता काही वेळांपूर्वीच रामदास आठवले यांना देखील श मंत्रिपदाच्या शपथसाठी पी एम ओकडून फोन आलेला आहे. तसंच महत्त्वाचे म्हणजे राज्यातले इतर नेते आहेत ते नितीन गडकरी आहेत, पियुष गोयल आहेत आणि शिवसेनेकडून प्रतापराव जाधव आहेत. आता राष्ट्रवादीसाठी एक जागेच असणारे खासदारांना एक मंत्रिपद देण्याची भूमिका एन डी ए अलायन्सची असणार आहे का, जर अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार कदाचित तटकरे यांचं नाव विचार केलं जाऊ शकतं जर राष्ट्रवादीला एक मंत्रिपद दिलं तर, कारण की प्रफुल्ल पटेल हे खूप सिनियर आहेत, यापूर्वीच त्यांना फोन येणं हे अपेक्षित होतं, पण ते झालेलं नाही आहे. यानुसार कदाचित प्रफुल्ल पटेल यांच्याऐवजी तटकरे यांचं नाव विचार केला जाऊ जाईल का आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून कदाचित पुढच्या कालावधीमध्ये अन्य कोणी चेहरा जो रा राष्ट्रवादी काँग्रेससाठी असेल याचा विचार केला जाऊ शकतो. अशा काही राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहेत, पण जर मंत्रिपद दिलं तर अथवा तुर्तास तरी राष्ट्रवादीला मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत थांबावं लागेल असं दिसून येत आहे.
अगदीच सागर, या संपूर्ण घडामोडींवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पाहुयात पुढची बातमी. राज ठाकरे यांना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. निमंत्रित पाहुण्यांच्या यादीमध्ये राज ठाकरे यांचं देखील नाव आहे. तर राज ठाकरे देखील त्यामुळे दिल्लीला जाणार असल्याची आत्ताची एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज ठाकरेंना देखील शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. निमंत्रित पाहुण्यांच्या यादीत राज ठाकरे देखील आहेत, त्यामुळे आता राज ठाकरे दिल्लीला जाणार असल्याचंही कळतंय. अनेक मान्यवरांना खरं तर महाराष्ट्रातून देखील निमंत्रण देण्यात आलं आहे. राज ठाकरेंचं देखील त्यात नाव आहे. राज ठाकरेंना देखील शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले जात आहेत. अभिषेक, आपण पाहतोय राज ठाकरे यांना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आलंय. नेमकं कधी राज ठाकरे दिल्लीला रवाना होत आहेत?
जे राज ठाकरेंना जे निमंत्रण आहे ते देण्यात आलेलं आहे खरं आहे, मात्र ते एनडीएचा एक भाग आहे. मात्र राज ठाकरे हे दिल्लीला जाणार नाही आहेत. यामध्ये प्रामुख्यानं बघायचं तर त्यांचं आज पुण्यामध्ये नियोजित दौरा आहे, त्यामुळे ते पुण्याला आज जाणार असल्याचं कळत आहे. राज ठाकरे हे एनडीएचा भाग आहे. एनडीएचा भाग म्हणून राज ठाकरे यांना या शपथविधीचं निमंत्रण जे आहे ते देण्यात आलेलं होतं. अशातच बघायचं तर एकूणच नियोजन जे आहे ते राज ठाकरे यांचं आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे आणि पुण्याचा आज राज ठाकरे यांचा दौरा आहे. एकूणच मनसेचा आढावा बैठका जी आहे ती असल्याचं कळतं आणि त्यामुळे राज ठाकरे हे दिल्लीला जाणार नाही आहेत.
अगदीच अभिषेक, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतो राज ठाकरेंना निमंत्रण आलंय, मात्र राज ठाकरेंचे पूर्वनियोजित काही कार्यक्रम तसेच दौरे असल्यानं ते दिल्लीला जाणार नसल्याची आत्ताची एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे.